नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. मित्रांनो, कधी कधी आपल्याला असं वाटतं की आपले स्वतःचे, आपले हितचिंतक, आपले मित्र, आपले आईवडील आपलं मन समजून घेत नाही. जसं काही त्यांना आपल्या प्रत्येक कृतीमध्ये, आपल्या प्रत्येक निर्णयामध्ये दोष दिसतो आणि अशा परिस्थितीमध्ये आपण विद्रोह करून बसतो. अशा परिस्थितीमध्ये आपल्या मनातील गोष्टींना समर्थन देणारे लोकच आपल्याला चांगले वाटू लागतात आणि त्यांना आपण आपला एक हितैषी, एक शुभचिंतक मानून घेतो. पण जो तुमच्याशी गोड बोलतो तो तुमचा शुभचिंतक असेलच असे नाही. काही विषारी फुलं खूप सुंदर दिसतात तर काही विषारी फळं खूप चविष्ट देखील असतात आणि आपल्या रोगाचं निदान करणारं औषध नेहमीच गोड असतं असं नाही. त्यामुळे विष आणि औषध यातील फरक समजून घेण्याचा प्रयत्न करा. कदाचित जो तुमच्या हिताबद्दल बोलत असेल तो तुम्हाला संकटाच्या खाईत घेऊन जात असेल आणि बातबातमध्ये आवेशमध्ये येऊ नका. तुमच्या आईवडिलांच्या कडू बोलण्यात हित लपलेलं असतं आणि आईवडिलांनीही प्रयत्न केला पाहिजे की त्यांच्या मुलाचे चुकीचे निर्णय घेत असतील तर त्याला त्याच्या अयोग्यतेची जाणीव प्रेमाने करून द्या, दबाव आणि शासनाने नाही. कारण कधी कधी कटू बोलण्यामुळे आणि कडवट बोलण्यामुळे चुकीचा निर्णय अधिक पक्का होऊन जातो. मित्रांनो, कधी कधी विचित्र समस्या तुमच्या सर्वांच्या आयुष्यामध्ये नक्कीच येते की तुम्ही ताकदवान समोर गप्प बसतात, बलाढ्याशी वाद घालू नये म्हणून तुम्ही गप्प बसतात. असे केल्याने वाद टाळले जातात, पण असा बचाव मोठ्या संघर्षाला जन्म देतो. जसे आपले मौन, आपले गप्प बसणे, असे लोक त्याचे समर्थन समजून घेतात आणि तो स्वतःला अधिक सामर्थ्यवान समजतात आणि इथूनच आपल्या दडपशाहीला सुरुवात होते. एकामागून एक आपण नकळत अन्याय सहन करायला लागतो. मग याचा तोडगा आहे तरी काय? तुम्हाला हे ओळखावं लागेल की अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला विरोध करण्यापासून थांबवत आहे. तुम्हाला थांबवणारी शक्ती तुमच्यासमोर नाही, ती तुमच्या आतच दडलेली आहे. ही भीती तुम्हाला मागे ठेवते. कधी कधी भीती तुमचे रक्षण करू शकते, पण त्याचवेळी हे देखील जाणून घेणं आवश्यक आहे की ही भीतीच तुम्हाला गप्प करते. त्यामुळे मनातील भीती काढून टाका आणि अन्यायाला उघडपणे विरोध करा. मग तुमचे मन किती हलके होईल हे लक्षात होईल. मित्रांनो, आपल्या सर्वांना कधी ना कधी यश मिळतं तर कधी अपयश भेटतं, पण तरी देखील बरेच लोक आपलं भाग्य नशिबावर रडत बसतात आणि दोष देतात आणि काही सांगतात मी ज्या स्थानावर आहे त्यापेक्षा वरच्या स्थानावर असण्याचा योग्य आहे, पण जाऊ शकत नाही. कोणाला दुःख आहे, आपल्याला जे पाहिजे ते मिळू शकलं नाही कारण नशीबच खराब होतं. हे नशीब हे नशीब असतं तरी काय? झाडावर उमललेलं फूल देवाला चढवलं जाईल की ते कोणा सुंदरीच्या केसांमध्ये सुशोभित होईल की ते पायाखाली येईल हे त्या फुलाच्या नियंत्रणामध्ये नसतं. पण जोपर्यंत त्या फुलाचं अस्तित्व आहे, सुगंध पसरवणं हे त्याच्या नियंत्रणाखाली आहे. पण भाग्य आपल्या वशमध्ये नाही, ते आपल्या वशमध्ये नाही, त्यासाठी दुःखी व्हायचं कारण नाही. कर्मावर आपला वश आहे, ते करा, हळूहळू भाग्य तुमच्या वशमध्ये येईल, कारण कर्म हेच प्रधान आहे.
मित्रांनो, एकदा एक दृष्टीहीन व्यक्ती मंदिरामध्ये गेला देवाचं दर्शन घेण्यासाठी. तेव्हा तेथे बसलेल्या लोकांना समजलं की हा आंधळा आहे. तेव्हा काही लोक त्याचा उपहास करू लागले की त्याची स्वतःची दृष्टी नाहीये, तो काय कारणासाठी येथे आला आहे, कदाचित देवाकडे तक्रार करण्यासाठी आला असेल, माझी दृष्टी काढून घेतली. पण या सर्व बोलण्याचा त्या दृष्टीहीन व्यक्तीला त्रास झाला नाही. उलट तो बसला, त्याने फक्त एक वाक्य सांगितलं की मानलं की माझ्या भाग्याने माझी दृष्टी काढून घेतली, पण मी अभागा नाहीये, कारण माझा परमेश्वर मला बघू शकतो. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, दृष्टी नाही दृष्टिकोन पाहिजे. जर तुमचा दृष्टिकोन शुभ असेल तर अशुभमध्ये पण शुभ दिसायला लागेल आणि मन प्रसन्न होऊन सांगेल Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. मित्रांनो, क्रोध एक अशी स्थिती यामध्ये जीभ ही मनापेक्षा जास्त गतीने काम करते. लालच अशी मनस्थिती ज्यामध्ये स्वार्थ करुणापेक्षा अधिक गतीने काम करतं. प्रतिशोध ज्यामध्ये माणूस दुसऱ्यांपेक्षा स्वतःचं नुकसान करण्यामध्ये आनंद समजतो. आणि ईर्ष्या यामध्ये माणूस स्वतःचं अस्तित्व गमावून बसतो आणि दुसरं काहीतरी बनून जातो. आणि दुसरीकडे आहे आनंद. अशा स्थितीमध्ये आत्मा शरीरापेक्षा अधिक प्रसन्न असतं. आणि प्रेम असा परमभाव ज्यामध्ये आपलं दुःख सर्वांमध्ये वाटलं जातं आणि सर्वांचं सुख आपल्यामध्ये येऊन जातं. मग तुम्हाला क्रोध, ईर्ष्या, लालच, प्रतिशोधमध्ये राहायचं आहे की आनंदामध्ये राहून प्रेमाने जीवन जगायचं आहे, हा निर्णय तुमचा आहे. कारण मी तर माझा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, जेव्हापासून या सृष्टीची निर्मिती झाली तेव्हापासून नदीचा प्रवाह आणि चट्टानमध्ये नेहमी संघर्ष होत आला आहे. प्रत्येक वेळी खडकाचा कठोरपणा दूर करून या चट्टानाच्या आतून नदी वाहत जाते. नदी हलकी नरम असली तरी कठीण खडक कापत जाते. कधी विचार केला आहे का? खडक खूप कठीण असतो आणि पाणी खूप मऊ असतं. खडक कठोर आणि पाणी इतके लवचिक, तरीही पाणी नेहमी कठीण खडकामधून मार्ग काढतं. याचं कारण एकच आहे, ते म्हणजे नदी सतत पुढे जात असते, पाणी मार्गक्रमण करत असतं आणि खडक एका जागेवर स्थिर राहतो. म्हणून मित्रांनो, थांबू नका, चालत राहा. प्रत्येक समस्या खडकासारखी असते, पण तुम्ही समस्या पाण्यासारखी कापून पुढे जाऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला फक्त आयुष्यात यशस्वी व्हायचं असतं, फक्त विजय हवा असतो. कोणालाही पराभूत व्हायचं नसतं, कोणालाही अपयश व्हायचं नसतं. त्याचे प्रयत्न व्यर्थ जावेत असे कोणालाच वाटत नाही. एका दृष्टिकोनातून पाहिलं तर ते बरोबर आहे, पण अपयशातही एक चांगली गोष्ट दडलेली असते. तुम्ही विचारणार कसे? मित्रांनो, यश तुमची ओळख जगाला करून देतं आणि विजयानंतर जग तुम्हाला ओळखू लागतं. पण अपयशामुळे तुम्ही या जगाला ओळखू लागतात आणि पराभवानंतरच तुम्हाला हे जग कसं आहे आणि हे आयुष्य कसं आहे हे कळू लागतं. त्यामुळे यश आणि अपयशाला घाबरू नका. तुमची विचारसरणी सकारात्मक राहील तर हे अपयश तुम्हाला अधिक शक्तिशाली बनवेल आणि जीवनात विजयी बनवेल.
मित्रांनो, हे आपण सर्वजण लहानपणापासून ऐकत आलो आहोत. चांगले मित्र आपले जीवन पूर्णपणे बदलू शकतात. पण हे चांगले मित्र कोण असतात? हे चांगले मित्र ज्याला तुम्ही प्रश्न विचारता आणि तो मित्र कोणताही पक्षपात न करता, निर्भयपणे, कोणताही लोभ न ठेवता तुम्हाला योग्य उत्तर देतो. पण ही समस्या सर्वांसमोर येते. आजच्या काळात असे मित्र मिळणं कठीणच आहे, ते घडतही नाही. पण असा मित्र आपल्या सर्वांकडे आहे, तो म्हणजे आपलं दर्पण. आणि ह्या दर्पणासमोर, आपल्या आरशासमोर उभं राहून स्वतःला विचारा की जर आज तुमचा शेवटचा दिवस असेल तर तुम्ही जे करत आहात ते तुम्ही कराल का? मित्रांनो, तुम्हाला उत्तर भेटेल किंवा नाही भेटणार, पण तुमची दिशा नक्कीच बदलेल. त्यामुळे तुमच्या व्यतिरिक्त तुमचा सर्वात चांगला मित्र हा दुसरा कोणीच नाही. मित्रांनो, माणूस हा खूप विचित्र प्राणी आहे. तो नेहमी आपल्यापेक्षा खालच्या हुद्द्यावर असणाऱ्या लोकांना नेहमी दबावात ठेवतो, त्यांची थट्टा करतो, त्यांची मजाक उडवतो. तुमचं काही होऊ शकत नाही, भविष्यात काही करू शकणार नाही असं ते वारंवार सांगतात. जेव्हा मनुष्याला संपत्ती आणि मालमत्तेचा गर्व येतो तेव्हा तो इतरांचा आदर करत नाही. पण असे लोक एक गोष्ट नक्की विसरतात, त्यांच्यापेक्षा जास्त सामर्थ्यवान कोणीतरी अस्तित्वात आहे आणि ती म्हणजे वेळ आहे. ही वेळ, ही काळ, त्यांचं चक्र कधी बदलेल हे कोणालाच माहीत नाही. वेळ कधी वळण घेईल हे कोणालाच माहीत नाही. कालांतराने कोळशाचे हिऱ्यात रूपांतरण होते. म्हणून आयुष्यात कधीच कोणाची थट्टा करू नका. मित्रांनो, मी असा शब्द, त्याचे अनेक सारे अर्थ आहेत. वास्तविक अर्थ आहे अहम. जर तुम्ही सृष्टीच्या निर्मितीबद्दल बोलाल तर हा मी ब्रह्मदेव म्हणून सृष्टी निर्माण करेल. जर प्रलयबद्दल बोलाल तर हा मी महादेव बनून अहित गोष्टींचा विनाश करेल. तर हा मी सद्भाव आहे, परंतु तोपर्यंतच जोपर्यंत तुम्ही हा दुसऱ्यांमध्ये वाटणार. पण मनुष्य अनेकदा त्याचा अर्थ समजू शकत नाही. हा अहम सीमित करून देतो फक्त एका व्यक्तीमध्ये, फक्त स्वतःमध्ये, आणि तेव्हाच जागतो अहंकार. यामध्ये आकार असतो मीपणाचा. एकटा व्यक्ती ना उत्पन्न करू शकतो ना सृजन करू शकतो. पावसाच्या पाण्याचा एक थेंब, त्याचं पण अस्तित्व असतं, पण जमिनीवर पडल्यावर संपून जातं. पण हेच ते मिळून पडतात तेव्हा बनतो पाऊस आणि त्यापासून बनते धारा. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास माझ्या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Shri Swami Samarth.